कळमेश्वर तालुक्यातील खूप मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान. नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर तालुकामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून त्या ठिकाणी शेतामध्ये पाहणी करण्यात आले. तसेच धापेवाडा, बोरगाव, आदासा, सोनपूर असलेले गावे संत्रा, मोसंबी, सोयाबीन, कापूर, तूर आदी पिके पावसामुळे उद्ध्वस्त झाली आहेत. शेतकऱ्यांनी मोठ्या अपेक्षेने घेतलेले पीक काही तासातच पाण्याखाली जाऊन नष्ट झाले आहे. तसेच योग्य ते मदत मिळावी याकरिता शेतकऱ्यांची मागणी मान्य करून शासनाने लवकरात लवकर पंचनामे करून शासनाने आर्थिक मदत मिळवून देण्यात यावी आहे. विकास बिक्कड यांच्या आदेशानुसार पंचनामा करण्यात आले. मंडळ अधिकारी शरद बोरकर, पटवारी नितेश मोहितकर, प्रियांका काळे हे गावोगावी जाऊन पंचनामा करीत आहे. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.